सुस्वागतम. ठरलं तर मग मालिकेच्या येणाऱ्या आठवड्यामध्ये अखेर आपण ज्या क्षणांची वाट बघत होतो तो क्षण आपल्याला बघावयास मिळून तन्वीने अर्जुनला प्रेमात जाळ्या प्रेमाच्या जाळ्यात अडकवण्याच्या अगोदरच आता रविराजला खऱ्या तन्वीचे भयानक सत्य समोर येऊन आता सुभेदाराच्या घरी पूर्णाई समोर आता सत्याचा थरथराट करत रविराज हा पूर्णाईला कशी खरी तन्वी दाखवतो आणि खोट्या प्रियाचा पर्दाफाश करून आता रविराज हा सायलीला कशी आपली खरी तन्वी म्हणून स्वीकार करतो हे या व्हिडिओमध्ये आपल्याला बघावयास मिळणार आहे. एकाच फोटोच्या आतमधील भयानक सत्याने खरे तन्वीचे खरे सत्य समोर येऊन प्रियाचे बिंग फुटून आता रविराज हा प्रेमाने सायलीचा मुलगी म्हणून स्वीकार करत सायली ही कशी आता रविराजची तन्वी होते हे या व्हिडिओमध्ये आपल्याला बघावयास मिळणार आहे. तरी हा video शेवटपर्यंत नक्की बघा. त्यामध्ये आता अर्जुनला प्रेमाच्या जाळ्यात अडकून अर्जुनला आपलंसं करण्यासाठी आता तन्वीने ऑफिसमध्ये येऊन अर्जुनची भेट घेतलेली असते आणि प्रेमाने अर्जुनला मिठी मारत अर्जुनने सुद्धा आता तन्वीसाठी कॅन्डल लाईट डिनर अरेंज केलेलं असतं आणि त्यामुळे आता तन्वी खूप खुश असते. पण त्याच वेळेस आता तन्वीने अर्जुनची एक छोटीशी परीक्षा घेण्याचा विचार केलेला असतो. तन्वी म्हणते की पहिल्यांदा अर्जुन माझ्यासोबत बोलण्यासही तयार होत नव्हता आणि अर्जुनमध्ये एवढा बदल असा अचानक काय घडला, का अर्जुनचा हा गेम आहे हे हे आता आपल्याला पडताळून बघितलंच पाहिजे असा विचार करून आता तन्वीने अर्जुनची परीक्षा घ्यायचे ठरवलेले असते आणि त्यासाठी आता तन्वीने candle light dinner date arrange केलेलं असतं. इकडे मात्र नागराजच्या मनात काहीतरी वेगळेच विचार चालू असतात. नागराज विचार करतो की या तन्वीने तर महिपत साक्षीचे तोंड बंद करून आपल्याकडून आता रविराजने दोन फ्लॅट तन्वीच्या नावे केलेत आणि ते आपल्याकडून सह्या घेऊन तन्वीने आयतेगत हस्तगत केले आणि तन्वीचं जर हे असं चालूच राहिलं तर आपल्या घशात येणारी किल्लेदाराची सगळी प्रॉपर्टी ही तन्वी तिच्या नावे करून घेईल. तर आता तन्वीने व्हिडिओचा धाक दाखवून महिपत साक्षी आणि मला ब्लॅकमेल करण्याचं चालवलेलं आहे. प्रत्येक वेळेस आता तन्वी हाच video मी सगळ्यांच्या समोर आणील असे म्हणत एक एक करून सगळी प्रॉपर्टी तिच्या घशात घालीन, तेव्हा या तन्वीचा आता बंदोबस्त केलाच पाहिजे असा विचार आता नागराजने केलेला असतो. आणि त्यासाठी आता तन्वीचं खरं पितळ कसं रविराज समोर आणायचं याचा विचार करत असताना अचानक नागराजच्या डोक्यात तन्वीने आणलेलं तर तिचं गाठोडं याच्याकडे आता नागराजचे लक्ष गेलेले असते आणि जे गाठोडं आपण कपाटावर फेकलं होतं ते गाठोडं जर किल्लेदाराच्या म्हणजे दादाच्या समोर आलं.
तर मात्र तन्वीचं नक्कीच बिंग फुटेल असे आता नागराजला वाटलेलं असतं. पण आता नागराज विचार करतो की जर मी हे गाठोडं दादासमोर आणलं तर तन्वीला संशय येईल आणि मग तिने जर आपला video आपण हटकून ते गाठोडं रविराजला दाखवल्याचे कळाले आणि जर तिने तो video व्हायरल केला तर मग आता आपलं काही खरं नाही, असा विचार नागराजने करून नागराज म्हणतो की तन्वीच्या हातातूनच आता आपण ते गाठोडं दादासमोर आणायचं. इकडे मात्र आता तन्वी ही खूप खुशीत असते. तन्वी म्हणते की आता मी खऱ्या अर्थाने तन्वी अर्जुन सुभेदार होणार आहे आणि अर्जुन आता सायलीला त्या घरातून हाकलून देऊन त्या घरातील सुनेचा मान हा मलाच मिळणार आहे आणि मग मी आता पूर्णाईसमोर सुद्धा मीच तन्वी आहे हे दाखवून देईल. तेव्हा आता सायलीला बाहेर काढणं मला अर्जुनच्या प्रेमामुळे सहज शक्य होईल असा विचार तन्वीने केलेला असतो. प्रिया विचार करते की आणि एकदा का मी जर अर्जुनची बायको आणि सुभेदारांची सून झाली तर मग सुभेदारांची सगळी प्रॉपर्टी ही माझ्या पायाशी लोळण घेईल आणि त्याचबरोबर इकडे तन्वी बनून किल्लेदाराची सुद्धा सगळी प्रॉपर्टी मी माझ्या घशात घालीन असा विचार आता तन्वीने करून तन्वी ही आता स्वर्गात पोहोचलेली असते. तन्वीच्या समोर आता पैसाच पैसा दिसत असतो. तेवढ्या तन्वी बेडरूममध्ये हे बोलत असताना नागराज आता तन्वीचे ते बोलणे ऐकतो आणि नागराजला मोठा धक्का बसतो. तन्वीच्या डोक्यात तर काही वेगळंच शिजत आहे असा नागराज विचार करतो आणि म्हणतो की नाही नाही, आता या प्रियाचं बिंग फोडलंच पाहिजे. पटकन नागराज आता तन्वीकडे येतो आणि म्हणतो की का गं प्रिया, तू तर एकदमच खुशीत असते, जस काय तुला लॉटरी मिळाली. प्रिया म्हणते की नागराज काका, तुम्हाला असं वाटतंय ना की मला लॉटरी मिळाली, मग तुम्ही तसंच समजा आणि मला लॉटरी मिळाली, पण ते काही बिगर अकलीवाल्यांचं काम नाही, त्याला अक्कल लागते अक्कल, आणि ती अक्कल फक्त माझ्याचकडे आहे. तेव्हा नागराज म्हणतो खरं आहे तन्वी तुझं, खरंच तू खूप हुशार आहेस. नागराज म्हणतो की पण एवढा आनंद का झालाय तुला? तर तन्वी म्हणते की मी आता होणार तन्वी अर्जुन सुभेदार आणि मी पूर्णाईची नात सून लवकरच होणार आहे. नागराज म्हणतो की तुला वेड तर नाही लागलं ना? तन्वी म्हणते की तुम्हाला काय वाटलं की मी त्या अर्जुनला प्रेमाच्या जाळ्यात ओढणार नाही? अहो, सायलीला दूर ढकलून मी अर्जुनला कधीच प्रेमाच्या जाळ्यात ओढलंय. आणि ते ऐकताच आता नागराजला मोठा धक्का बसतो. तन्वी म्हणते की मी आता त्या सुभेदारांची सगळी प्रॉपर्टी माझ्या घशात घालणार आहे. तेव्हा मनातली मनात नागराज म्हणतो की तुझा तर तुझ्या दोन्हीही प्रॉपर्टीवर डोळा आहे, पण मी तुला असं होऊ देणार नाही.
तन्वी म्हणते की बरं जाऊ द्या, आज मला छानपैकी कॅन्डल लाईट डिनर डेटला जायचं आहे. तेव्हा आता नागराज म्हणतो की तन्वी, तू आता सावधगिरीने बाळगायला पाहिजे, कारण किल्लेदाराला आता तुझ्यावर कोणताही संशय येता कामा नये. मागच्या वेळेस काय झालं होतं तू बघितलं ना? तर आता तन्वी म्हणते की त्याची तुम्ही काही काळजी करू नका. नागराज म्हणतो की आणि तन्वी, तुझं ते गाठोडं सगळं काही व्यवस्थित ठेवून दे बरं. तेवढ्यात तन्वीला आता त्या गाठोडीची आठवण येते आणि आता पटकन तन्वी ही नागराज गेल्यानंतर ते गाठोडं सुरक्षित आहे की नाही हे बघण्यासाठी जाते. त्याच वेळेस आता तन्वी ते गाठोडं बाहेर काढून तन्वी म्हणते की आता या गाठोड्याची आपल्याला काही गरज नाही, याला आता आडगळीच्या एखाद्या भंगार खोलीमध्ये दफन करायला हवं. असा विचार करून आता ते गाठोडं घेऊन रात्रीच्या अंधारात तन्वी आता आडगळीच्या रूमकडे जाऊ लागते आणि त्याच वेळेस आवाज येऊन रविराज आता तन्वीला बघतो आणि तन्वी तिच्या हातामध्ये काहीतरी असल्याचे रविराज बघतो आणि तन्वीच्या हातातील ते गाठोडे बघून आता रविराजला मोठा धक्का बसतो आणि रविराज आता चोरून तन्वी काय करते ते बघतो. तेवढ्यात आता गाठोडे घेऊन जात असलेली तन्वीला समोरच तन्वी कुठे चाललीस असे म्हणत रविराज थांबवतो आणि त्याच ठिकाणी तन्वीची खूप घाबरगुंडी उडते आणि पटकन तन्वीकडचं गाठोडं आता रविराजने त्याच्याकडे घेतलेलं असतं. तेव्हा आता रविराज म्हणतो की तन्वी, हे कसलं गाठोडं आहे? तर आता तन्वी म्हणते की काही नाही बाबा, ते गाठोडं असंच मी रूममध्ये ठेवण्यासाठी जात होते. तर आता रविराज ते गाठोडं उघडून त्या गाठोड्यातील वस्तू बघतो आणि म्हणतो की अगं, या तर माझ्या तन्वीच्या लहानपणीच्या वस्तू आहे आणि प्रतिमाने या वस्तू तन्वीसाठी जपून ठेवल्या होत्या, पण तुला या वस्तू कुठे मिळाल्या? तेव्हा आता लगेचच तन्वी म्हणते की बाबा, त्या माझ्याच वस्तू आहेत आणि म्हणून त्या वस्तू मी मला कायम त्या वस्तू बघून आईची आठवण येते, म्हणून मी कायम अडगळीच्या खोलीमध्ये त्या ठेवण्यासाठी जात होते. तेव्हा लगेचच आता रविराज त्या सगळ्या वस्तू बघतो आणि त्या वस्तूमध्ये आता तन्वीचा तो फोटो बघून त्या फोटोच्या पाठीमागे रविराजचे लक्ष जाते आणि त्या फोटोच्या पाठीमागे आता सायली हे नाव आता त्याच्यावरती लाल रंगाचा टेप लावून प्रियाने त्याच्यावर प्रिया असं नाव लिहिलेलं असतं. तेव्हा आता सहजच रविराज तो टेप उचकटतो आणि त्यामध्ये आता प्रियाचे नाव बाजूला होऊन आतमध्ये सायली हे नाव असल्याचे आता रविराज समोर आलेले असते आणि हे नाव बघून आता रविराजला मोठा धक्का बसतो आणि आता लगेचच रविराज म्हणतो की हा तर सायलीचा फोटो असे यावरती कोरलेले आहे, म्हणजे नक्कीच ही दुसरी तिसरी कोणी नसून सायलीचा फोटो म्हणजे आपल्या तन्वीचा फोटो आहे की काय. आणि आता लगेचच रविराज म्हणतो की म्हणजे सायली हीच तन्वी आहे आणि प्रिया आता आपल्याला खोटं बोलती.
तेव्हा आता त्या सगळ्या वस्तू घेऊन रविराज ताबडतोब आता खरं खोटं करण्यासाठी सुभेदारांच्या घरी येतो आणि पूर्णाईसमोर त्या सगळ्या वस्तू ठेवून आता बारकाईने आता रविराज तो फोटो पूर्णाईला दाखवतो आणि म्हणतो की पूर्णाई, हे बघ, या फोटो कडे तू बारकाईने बघ. आणि पूर्णाई आता तो सगळा फोटो व्यवस्थित बघते आणि पाठीमागे आता सायलीचं नाव बघताच पूर्णाई म्हणते की म्हणजे ही सायलीचा फोटो म्हणजे तन्वीचा फोटो आहे का? तर आता रविराज म्हणतो की यावर प्रियाने तिचं नाव लिहिलं होतं, पण या प्रियाच्या नावाखाली टेपच्या खाली सायलीचं नाव होतं. तेव्हा सायलीच ही आपली तन्वी आहे पूर्णाई आणि प्रिया आपल्यासोबत खोटं बोलते असा मला आता दाट संशय यायला लागला आहे. तेव्हा आता लगेचच पूर्णाई म्हणते की अरे, सायलीचं तर खरे प्रतिमाचे गुण आणि सायलीचे गुण अगदी मॅच होतात आणि या प्रतिमाच्या गुणाच्या तन्वीचे म्हणजे प्रियाचे गुण अगदी विरुद्ध आहेत. तेव्हा मलासुद्धा आता रविराजा संशय यायला लागला. तर आता लगेचच पूर्णाई म्हणते की रविराज, पण तू काही काळजी करू नको आणि आपण दोन गोष्टी जर केल्या तर आपल्याला सायली हीच खरी तन्वी आहे हे लक्षात येईल. रविराज म्हणतो काय करायचं पूर्णाई? पूर्णाई म्हणते की तू प्रियाची आणि तुझी पुन्हा एकदा डी एन ए टेस्ट कर आणि संधी साधून मी पुन्हा एकदा सायलीच्या पायात तुळशीपत्र आहे की बघते. या दोन गोष्टी जर खऱ्या ठरल्या तर मग सायलीच आपली तन्वी आहे. तर आता रविराज म्हणतो की तेही बरोबर आहे, पण माझी खात्री आहे या फोटोमधील हे सत्य बघून सायली हीच आपली तन्वी आहे पूर्णाई. तेव्हा आता लगेचच आता रविराजला सायलीच तन्वी असल्याच्या खऱ्या सत्याचा उलगडा झालेला असतो. तेव्हा आता प्रियाची डी एन ए टेस्ट करून तर आता पूर्णाई ही सायलीची कशी पायावरील तुळशीपत्राची खूण बघते आणि सायलीची तन्वी असल्याच्या सत्याचा कसा धमाका उडतो हे बघण्यासाठी आणि ठरलं तर मग मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.